कोकण कोकण म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतं ते म्हणजे निसर्गरम्य वातावरण, त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांचा किलबिलाट, येथे असणारी झाडं झुडपं आणि येथे असणारी जुनी पुरातन मंदिरं. तर अशाच प्रकारच्या एका गणपतीच्या पुरातन मंदिराला मी भेट दिली आणि आजचा व्हिडिओ या मंदिरावरच असणार आहे. तर माझ्यासोबत नक्की बघत राहा हे गणपती बाप्पाचं जुनं पुरातन कोकणातलं मंदिर.
नमस्कार मित्रांनो, मी मनीष, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी आहे कोकणामध्ये, संगमेश्वरमध्ये. सोनावडे माझं गाव आहे आणि सोनावड्यामध्ये सोनारवाडीत मी राहतो. तर बेसिकली संगमेश्वर म्हटलं की जुनी पुरातन मंदिरे किंवा मंदिरांचं शहर म्हणून ओळखलं जातं. तर असंच एक जुनं पुरातन मंदिर हे आपल्या वाडीतच आहे, तर ते आपण पाहणार आहोत. आणि गणपती बाप्पाचं ते देऊळ आहे, त्यामुळे गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेणार आहोत. तर तुम्ही पण माझ्यासोबत हे जुनं पुरातन मंदिर पहा आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या.
मंदिराला लागूनच हा डांबरी रस्ता आहे. उजवीकडे वळलं तर सोनारवाडीत जाता येतं आणि डावीकडे वळलं तर सोनावडे फाट्यावर जाता येतं. त्याचप्रमाणे रोडला लागून हे मस्त झाड आहे. येणाऱ्या भक्तांचे उन्हापासून रक्षण करण्याची जबाबदारी या झाडाने घेतली होती.
जेव्हा तुम्ही सोनावडे फाट्यावरून एक पाच ते दहा मिनिटाचा वॉक घेता आणि सोनारवाडीत येण्यासाठी डाव्या हाताला वळता, तेव्हा वळल्या वळल्याच तुम्हाला या मंदिराचं दर्शन होतं.
अशा या पक्ष्यांच्या किलबिलाटात त्याचप्रमाणे झाडांखाली लपलेल्या मंदिरात मी आलो. बघितलं तर काय कडी लावलेली. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला ही कडी उघडूनच यावी लागेल. आतमध्ये एंट्री केल्यावरच मला जांभा दगडांनी वेढलेलं हे मंदिर जाणवलं, त्यामुळे आतमध्ये थोडा गारवा जाणवत होता. सर्वप्रथम घंटा वाजवून बाप्पाचं दर्शन घेऊया ठरवलं. मग काय, गेलो मंदिरात आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. या मंदिराच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर आहे असं इथले गावकरी म्हणतात. मंदिराचं मेन प्रवेशद्वार तर बंदच होतं, म्हणून दरवाजाच्या फटीतूनच बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि मग काय, थोडा वेळ या स्वयंभू असलेल्या मूर्तीकडे मी पाहतच बसलो.
मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला मागच्या साईडला सोनावडे प्राथमिक शाळा दिसते. त्याचप्रमाणे तुम्ही उजव्या हाताला इथे पाहाल तर मागे पू संपूर्ण हा जंगलाचाच भाग आहे. म्हणजे इथे झाडं झुडपं आणि थोडं काटेरी वनस्पती वगैरे. आणि जर तुम्ही खाली खाली उतरलात तर डायरेक्ट आपल्याला जी नदी आहे ती तिथपर्यंत वाहत आलेली आहे. पण आता वाजलेत दुपारचे बारा, त्यामुळे नदीवर जाणं शक्य नाही आहे, नाही तर आपण नदीवर नक्की गेलो असतो. हा संपूर्ण इथे बघाल तर एक कलम पण आहे आंब्याचं, पण आता आंबे बहुतेक लागलेले नाही आहेत. मी मगाशी एक नजर टाकली झाडावर तर मला फक्त एक दोनच होत्या, त्या पण कैऱ्या दिसल्या. तर ॲक्च्युली दगड मारून काढता येतील, पण हा जंगलाचा भाग असल्यामुळे खाली कुठला तरी प्राणी बिणी असेल तर दगड वगैरे त्याला लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण उगाच आपल्या चवीसाठी इतर मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका आणि देऊ पण नये.
मंदिरालगत फेरी मारायला गेलो आणि अविश्वसनीय अशा नैसर्गिक वातावरणाची मजा घ्यायला मी सुरुवात केली. त्याचप्रमाणे सहज नजर वर गेली तर झाडांच्या कुशीत जणू आपण काय लपलोय की काय असं मला भासवत होतं. नंतर नजर एका झाडावर गेली तर ते झाड खूपच सुकलं होतं उन्हामुळे. मंदिराच्या आतमध्ये उभं राहिलं तर कौलारू घरात आलोय की काय असाच भास होतो. बाहेर ऊन आणि मंदिरात गारवा जाणवत होता. मग हाच गारवा अनुभवत आणि या पशुपक्ष्यांचा आवाज अनुभवत मी थोडा वेळ इथेच बसलो. शुभ्र निळ्या आकाशाखाली आणि झाडाझुडपांनी घट्ट आपल्या मिठीत धरलेलं असं हे गणपती बाप्पाचं पुरातन मंदिर. आहा, काय सांगू मी तुम्हाला या मंदिराबद्दल. इथे आल्यावर मन अगदी प्रसन्न होतं आणि अजिबात पुन्हा घरी जायचं मनच करत नाही. तुम्हीच बघा ना, एखाद्या वाड्यात प्रवेश करावा असं या मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये गेल्यावर अगदी कौलारू घरात गेल्याप्रमाणे वरून छान अशी कौलं आहेत.
कसली जबरदस्त शांतता आहे यार इथे, भारीच. असं वाटत होतं इथून जाऊच नाही.
जर तुम्ही संगमेश्वर सोनावड्यामध्ये कधी आलात तर हे पुरातन मंदिर नक्की बघा आणि गणपती बाप्पाचं दर्शन नक्की घ्या. म्हणजे हे मंदिर इतकं शांत आणि निवांत आहे ना, म्हणजे अगदी असं म्हणायला हरकत नाही की चारी साईडने याच्या झाडं आहेत आणि झाडांच्या खाली लपलेलं हे मंदिर आहे. फक्त त्या साईडला मैदानाचा भाग आहे. तर तुम्ही दर्शन घेऊन झाल्यावर मी ज्या मोकळ्या स्पेसवर फिरतोय तिकडे तुम्ही मस्तपैकी मेडिटेशन करू शकता. आता सूर्य डोक्यावर आला आहे त्यामुळे थोडं ऊन आहे, पण एकदा तीन चार वाजले ना की थोडं डाऊन झालं ना की मस्त एकदम वाटतं. म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट, निवांत शांतता आणि झाडं झुडपं जी आहेत ती आपल्याच तंद्रीत डोलत असतात, त्यामुळे झाडांचा सुळसुळाट वगैरे म्हणजे एकदम भारीच वाटतं. तर एनिवेज तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये देखील सांगा. तुम्हाला या मंदिराबद्दल काय माहिती असेल तर ती देखील सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.